मामाने सांगितलंय बघ, हे झाड साक्षीला आहे आणि पुढच्या बारा महिन्याच्या आत तुझ्या घरात पाळणा हलतोय बरोबर. तरी ते शेषाचे अवतार. मामांनी अवतार धारण केला जग कल्याणासाठी. आपण स्वतः बघितले असतील चालता बोलता मनुष्याचा दिंडी सोहळा, पण एक मेवा हा भगवंतानी नास्तिक कलियुगामध्ये अवतार धारण करून गेले रुद्राचा. म्हणजे जसा पवन पुत्र हनुमानजीचा अवतार अकरावा जसा हनुमानजीचा, तसा या नास्तिक कलियुगामध्ये अवतार या भगवंताने शेवटचा अवतार रुद्राचा धारण केला, तो म्हणजे श्री संत सद्गुरु अवतारी बाळूमामा. जगाच्या कल्याणासाठी त्या भगवंतानी स्वतःचा देह चौऱ्याहत्तर वर्ष झिजवला. चौऱ्याहत्तर या भगवंताने स्वतःचा देह झिजवला आणि आणि मामांना म्हणाले, मामा मला संतान प्राप्त नाही. मग मामाने सांगितलं, मी जेव्हा तुला आवाज देईन तू माझ्या हाकेला धावशील का? हो मामा. कालांतराने काही दिवसांनी मामा त्या शंकरराव भोसलेच्या घरापुढून चालले होते आणि जाता जाता मामांनी शंकरराव भोसलेला तीन आवाज दिले. तीन आवाज दिले आणि शंकरराव भोसले आंघोळ स्नान करत असताना वल्या कपड्यासह शंकरराव भोसले धावतच पळतच बाहेर आला आणि मामांना आत घरात नेलं. आत घरात नेल्यानंतर मामांची त्यांनी पूजा केली आणि मामांचा साखर टाकलं. मामाने शंकरराव भोसलेला घेतले आणि रस्त्याने चालत असताना शंकरराव भोसलेला मामांनी सांगितलं, हे बघ राव शंकरराव भोसले, तुला संतान प्राप्त होईल. मग तो शंकरराव भोसले मामांना म्हणाला, मामा तुम्ही काय सांगताय, कधी होणार? त्यावेळेस मामाने सांगितलं, अरे हे बघ, रस्त्याने चालत असताना एक निर्जीव खांब होता, झाड. मामाने सांगितलंय बघ, हे झाड साक्षीला आहे आणि पुढच्या बारा महिन्याच्या आत तुझ्या घरात पाळणा हलतोय बरोबर. पुढच्या बारा महिन्याच्या आत येताना शंकरराव भोसलेच्या घरामध्ये पाळणा या भगवंताने हलवलेला होता आणि ती शंकरराव भोसलेची जमीन ती मामांनी जिथं समाधी घेतलेली आहे ती शंकरराव भोसलेची मामांनी जमीन मामांना दिलेली आहे. अनेक खुशाबा पाटील मामांच्या.